राधानगरी तालुका आपत्ती व्यवस्थापन व Kolhapur सिक्युरिटी फोर्स यांच्या वतीने आज भोगावती नदीमध्ये बचाव कार्याचे प्रात्यक्षिक करण्यात आले. संभाव्य नैसर्गिक आपत्तीच्या अनुषंगाने राधानगरीच्या तहसीलदार अनिता देशमुख यांच्या उपस्थितीत हे प्रात्यक्षिक घेण्यात आले. यावेळी आमचे प्रतिनिधी उत्तम पाटील यांनी तहसीलदार देशमुख यांच्याशी संवाद साधला.
राधानगरी आपत्ती व्यवस्थापन व Kolhapur सिक्युरिटी फोर्स यांच्या वतीने आज अ, नैसर्गिक संभाव्य अ, साधनसामुग्रीचे प्रात्यक्षिक भोगावती नदीमध्ये सुरू आहे. तर आपल्यासोबत आहेत आज राधानगरीच्या तहसीलदार अनिता देशमुख. याबाबतची त्यांच्याकडून अधिक माहिती आपण आज जाणून घेऊया.
अ, आपत्ती व्यवस्थापनासाठी आपल्याला अ, न- कलेक्टर ऑफिसकडून अ, अ, बरंच साहित्य मिळालेलं आहे. त्याच्यामध्ये एक अ, बोट मिळालेली आहे. तर अ, आज ही बोट सुस्थितीत आहे किंवा नाही याचं प्रात्यक्षिक अ, अ, आपण इथं घेत आहोत. तर माझ्यासोबत अ, राधानगरी तालुक्यातील रेस्क्यू टीमचे अ, प्रशांत सनदी, प्रतीक कांबळे किंवा ह्या मुली तुम्ही बघता आहात, तर ह्या हे सगळे लोक इथं उपस्थित आहेत. तर अ, ज- जर काही अशी अ, राधानगरी अ, तालुक्यामध्ये जर समजा बोटमध्ये शिफ्ट करायची वेळ आली तर अ, राधानगरी तालुक्यामध्ये पूर्ण अ, व्यवस्था अ, आहे अ, असे मी सांगू इच्छिते. धन्यवाद.
आज आपण राधानगरी तहसीलदार यांच्याकडून अधिक माहिती जाणून घेतली आहे. राधानगरीहून बी पी एनसाठी उत्तम पाटील.